जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी हरिभक्तपरायण गजानन महाराज देठे आजच्या लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. बांधवांनो, आज लाईव्ह येण्याचं कारण एवढं विशेष नाही आहे, परंतु काल TV बघत असताना मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण मिळावं याकरता मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांच्या योद्ध्यानं जो काय प्रचंड मोठा लढा सुरू केलेला आहे, अनेक उपोषणं जरांगे पाटील नावाच्या संघर्ष योद्ध्यानं आत्तापर्यंत केलेली आहे. जरांगे पाटलाच्या मागणीला कुठंतरी यश मिळताना दिसतंय, कारण अनेक मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात, त्यांना त्या ठिकाणी कुणबी प्रवर्गातून आरक्षणाचा लाभसुद्धा घेता येतोय. परंतु काल मराठा आरक्षणाच्या विरोधात कायम गरळ ओकणारा गुणरत्न सदावर्ते नावाचा हरामखोर वकील, या वकिलानं पुन्हा एकदा काल जरांगे पाटलाच्या विरोधात आणि समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिलेलं आहे. मराठा समाज मागास ठरत नाही म्हणून मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण मिळणं शक्य नाही असं सदावर्तेनं स्टेटमेंट दिलेलं आहे. त्या चकण्या डोळ्याच्या हरामखोर वकिलाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो, तू वारंवार मराठा समाजाच्या विरोधात गरळ ओकण्याचं काम केले, जाती तेढ निर्माण करण्याचं काम सदावर्ते नावाच्या वकिलाकडून वारंवार होतंय. सदावर्ते, तू स्टंटबाजपणा हा सोडून दे. मराठ्यांच्या योद्ध्याच्या पाठीमागे 5-6 कोटी मराठे कायम आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या ज्या नेत्यांनी मराठा योद्ध्याच्या विरोधामध्ये आणि मराठा समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिली, जरांगे पाटलावर SIT स्थापन करण्याची मागणी केली आणि SITची चौकशी करण्याची मागणी केली आणि आरक्षणाच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी भूमिका घेतली त्या प्रत्येक पुढाऱ्याला आणि अनेक पक्षाला मराठ्यांनी मतदानाच्या माध्यमातून जागा दाखवण्याचं काम केले. सरकारनं अनेक पर्याय वापरले आमच्या मराठ्याचं आंदोलन मोडायला आणि आज सदावर्ते नावाचा त्या ठिकाणी बिनआकलेचा कांदा कायम मराठ्यांच्या विरोधात गरळ ओकण्याचं काम करतो. सदावर्तेला मी सांगू इच्छितो, तू वकील आहे, तू वकिलासारखा राहा, मराठा समाजाच्या विरोधात गरळ ओकण्याचं काम करू नको. इथून पुढे मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात तू का जर बोलला, इथून पुढे सदावर्ते तुला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. तू जसं वकील आहे तसं आमच्या मराठा समाजाचे सुद्धा वकील आहे. जरांगे पाटलाला मानणारा वकिलाचा फार मोठा वर्ग आहे. तुला ज्याप्रमाणे तू मराठ्यांच्या विरोधात इथून पुढे बोलशील, मराठा समाजाचे प्रत्येक क्षेत्रात काम करणारी माणसं तुला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही आमची प्रामाणिक मागणी सरकारकडे मागतोय. अगोदर सरकारचं म्हणणं होतं की मराठा समाज कुणबीमध्ये येत नाही, मराठवाड्यातील मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडत नाही, कारण मराठवाड्यातला मराठा हा कुणबी असू शकत नाही. ज्यावेळी सरकारचं स्टेटमेंट होतं, त्यानंतर शिंदे समिती स्थापन झाली, त्यानंतर मराठवाड्यामध्ये मराठा समाज हा कुणबी आहे अशा नोंदी सापडायला लागल्या, पुरावे सापडायला लागले आणि लाखो नोंदी सापडल्याच्या नंतर जर मराठा समाज कुणबी प्रवर्गात येत असेल तर आम्ही नियमाने कुणबी प्रवर्गात येतोय, नियमानं OBC प्रवर्गामध्ये आम्ही येतोय आणि आम्ही नियमानं जर येत असेल तर सदावर्ते तुझ्यासारख्याच्या पोटात दुखण्याचं काही कारण नाही. इथून पुढे तू तुझं हे मराठ्यांच्या विरोधात बोलणं बंद केलं पाहिजे. काय तुझं हसणं आहे, काय तुझं दिसणं आहे? तू दिसतो डुकरासारखा, तुझं हसणं तर निव्वळ कुत्र्याच्या भुंकण्यासारखं आहे. तुझे दात तू सगळे दाखवून जो मोठमोठ्याने हसत असतो सदावर्ते, इथून पुढे मराठ्याच्या विरोधात का तू बोलला तर तुझे दात पाडण्याचं काम सुद्धा मराठी केल्याशिवाय राहणार नाही. हे या व्हिडिओच्या माध्यमातून गुणरत्न सदावर्तेला मी जाहीर इशारा देतोय. आमची लढाई आम्ही लढतोय, आम्हाला यश मिळणार आहे, सरकार आम्हाला आरक्षण देणार आहे आणि जर नाही दिलं तर सरकारच्या छाताडावर बसून मराठी घेणार आहे, हे मराठ्याच्या योद्ध्यानं सांगितलेलं आहे. म्हणून इथून पुढे मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून आरक्षण मिळावं याकरता ज्यांना ज्यांना पाठिंबा देता येतो त्यांनी त्यांनी पाठिंबा द्या. आणि जर पाठिंबा देता येत नसेल तर कमीत कमी आमच्या मराठ्याच्या योद्ध्याच्या विरोधात बोलण्याचं काम करू नका. जर तुम्ही आमच्या विरोधात बोलले तर तुम्हाला कसा तुमचा सुपडा साफ करायचा आणि कशी तुमची माती करायची हे सुद्धा मराठी इथून पुढे ठरवणार आहे. आणि मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला, या लढ्यामध्ये जरांगे पाटलांना समर्थन देणारे लोक निवडणुका आल्या की पुन्हा राजकीय पक्षाच्या बाजूने जातील आणि जरांगे पाटलाला सामाजिक कार्यात पाठिंबा देणार नाही असं ज्यांना ज्यांना वाटत होतं ना त्यांनी सुद्धा बघितलं असेल. लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी उमेदवार देण्याचा निर्णय माघा घेतला. माघारी घेतल्याच्या नंतर सुद्धा जरांगे पाटलांनी जे सांगितलं, ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, आरक्षणाच्या विरोधकांना पाडा, त्यांना कशा पद्धतीनं जरांगे पाटलाचा मूलमंत्र लोकांनी ऐकून कशा पद्धतीनं त्यांचा सुपडा साफ केला आपण निवडणुकीत बघितलं. इथून पुढे जरांगे पाटलाच्या समाजाच्या विरोधात जे जे बोलतील त्यांना वेळ प्रसंग आला तर जशास तसं उत्तर मिळेल, हा इशारा मी आजच्या लाईव्हच्या माध्यमातून देतो. आणि जरांगे पाटलाच्या पाठीमागे कोट्यावधी मराठा समाज आजही खंबीरपणे उभा आहे, उद्यासुद्धा असाच उभा राहणार हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.